Audio Jungle.
शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय नांदेड येथे धनत्रयोदशी मोठ्या उत्साहात साजरी. शासकीय आयुर्वेद रुग्णालय येथे माननीय अधिष्ठाता यशवंत पाटील sir, doctor Manjusha Patil madam यांच्या उपस्थितीत दरवर्षीप्रमाणे धन्वंतरी पूजन करण्यात आले. यावेळी रुग्णालयातील कर्मचारी, नर्सिंग स्टाफ, डॉक्टर आणि विद्यार्थी यांचा सहभाग होता. विद्यार्थी आणि कर्मचारी यांनी सुंदर रांगोळी काढून सजावट केली. धन्वंतरी पूजनाचा मान नर्सिंग स्टाफ प्रियंका अमोल कंधारे यांना दिला. धन्वंतरी पूजनानंतर प्रसाद आणि नाश्त्याचा लाभ रुग्णालयातील सर्व स्टाफ आणि रुग्णांनी घेतला. अधिसेविका मेघा नगरकर, विश्रांती शिरगे, दुर्गा पवार, वैशाली गायकवाड, जयश्री महाले, संजय बुजुर्गे व जानकीराम धारू यांची उपस्थिती होती.
अ, आपण या ठिकाणी पाहू शकता, अ, सर असतील, मॅडम असतील, त्यांचा स्टाफ असेल, स- सर्वजण अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी अ, पू- पूजा पूजेमध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी त्यांनी काढलेली आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार. अ, मी डॉक्टर जान्हवी पुरी, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय रोगनिदान विभागातील पी जी विद्यार्थिनी. अ, आयुर्वेदामध्ये जो अ, धन्वंतरी पूजनाचा काळ हे असतो, तर धन्वंतरी पूजन हे अ, अ, आयुर्वेदाचा विद्यार्थिनी आणि आयुर्वेदाच्या प्रत्येक आयुर्वेदामध्ये असणारा प्रत्येक व्यक्ती हा धन्वंतरी पूजन हे त्याच्या आत्मभावाने नेहमी करतच असतो. पण आजचा दिवस हा स्पेशली धनतेरस म्हणजे धन आणि त्रयोदशी, तर त्रयोदशी म्हणजे कृष्ण पक्षातील त्रि- अ, त्रयोदशीचा दिवस. तर ह्या दिवशी भगवान धन्वंतरी हे अमृत कलश घेऊन उत्पन्न अ, अवतरित झाले समुद्रमंथनातून. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आय- आपण असं म्हणतो की आयुर्वेद आणि अ, आपली जी धनसंपदा आहे हे आरोग्यच आहे. तर आरोग्य नेहमी टिकवून ठेवण्यासाठी आपला आहार विहार आणि आपलं स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी आपण नेहमी अमृताप्रमाणे आपली दिनचर्या, ऋतुचर्या ही सर्व सर्व असली पाहिजे. अ, शिवाय जो धनतेरसचा दिवस असतो हा आपण आयुर्वेद दिवस म्हणून पण साजरा करतो.
अ, मी डॉक्टर प्रसाद देशपांडे, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये मी स्वस्थवृत्त या विभागामध्ये अ, अध्यापक आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या अ, रुग्णालयामध्ये माननीय अधिष्ठाता डॉक्टर यशवंत पाटील सर आणि आमच्या या रुग्णालयाच्या माननीय निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अ, पाटील मॅडम, मंजुषा पाटील मॅडम अ, यांच्या पुढाकाराने आम्ही धन्वंतरी जयंतीचा उत्साह उत्साहाने मोठ्या साजरा करतो दिवस. अ, आपण दिवाळी हा सण अ, आपल्या भारतामध्ये सगळ्यात आनंदाचा सण आणि सगळ्यात संपन्नतेचा सण असा म्हणून ओळखला जातो. संपन्नता ही फक्त पैशानी येत नाही, तर आपल्या संस्कृतीमध्ये आरोग्यम धनसंपदा असं म्हटलेलं आहे. तर कुठलीही संपन्नता, कुठलंही ऐश्वर, कुठलीही समृद्धी ही आरोग्य संपन्न आयुष्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून दिवाळीची सुरुवात देखील धन्वंतरी जयंतीपासून होत असते, कारण धन्वंतरी भगवान हे आरोग्याची अधिष्ठात्री देवता म्हणून ओळखले जातात आणि आयुर्वेदाचं अ, जे उत्थान आहे किंवा जो प्रसार आहे तो भगवान धन्वंतरींनी केला अशी एक मान्यता आहे. आपण जसं बघू शकता, भगवान धन्वंतरींची प्रतिमा जी आहे त्याला चार हात असतात आणि त्या अ, एका हातामध्ये शंख आहे. तो शंख म्हणजे आरोग्याबद्दलचं जनप्रबोधन याचं प्रतीक आहे. दुसऱ्या हातामध्ये चक्र आहे. चक्र म्हणजे कवच, सुरक्षा कवच. तर रोग होऊच नयेत आणि त्या अ, जगा या सगळ्या समाजामध्ये असलेल्या विकारांचं प्रतिबंधन व्हावं अ, ह्याचं ते प्रतीक आहे. नंतर त्यांच्या हातामध्ये एक आहे जलौका. जलौका म्हणजे आपण जळू म्हणतो, ते शल्यतंत्राचं प्रतीक आहे. म्हणजे ज्या गोष्टी औषधांनी साध्य होणार नाही त्या सर्जिकल मोडॅलिटीजनी कशा आपल्याला बऱ्या करतील करता येतील याचं ते प्रतीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या हातामध्ये अमृतकुंभ आहे. अमृतकुंभ म्हणजे शंभर वर्षपर्यंत, शंभर वर्ष हे एक प्रतिकात्मक झालं, पण जास्त जास्तीत जास्त दीर्घकाळपर्यंत निरायू, निरामय, निरा आरोग्य संपन्न आणि निरामय असं आयुष्य जगण्याकरता जी जीवनशैली आहे ती कशी हेल्दी असावी याचं ते प्रतीक आहे. म्हणून भगवान धन्वंतरींचं आपण संपूर्ण समाजाच्या सर्वंकष स्वास्थ्यासाठी पूजन करत असतो. म्हणजे हा केवळ एक धार्मिक किंवा सामाजिक असा उत्सव नसून तो एक आरोग्याचा जागर आहे असं आपण म्हणू शकतो. आणि आमच्या महाविद्यालयात, रुग्णालयात दरवर्षी अगदी उत्साहाने आणि नित्य नियमाने हा उत्सव आम्ही साजरा करतो.
धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली वागरे, आयुर्वेदिक रुग्णालयात मी कर्मचारी आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही धन्वंतरीचं पूजन केलेलं आहे. माननीय अधिष्ठाता यशवंत पाटील सर आणि निवासी वैद्यकीय अधिकारी मंजुषा पाटील मॅडम यांच्या उपस्थितीत आजचं धन्वंतरी पूजन झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की इंद्रदेवतानं जेव्हा असुरांच्या सोबतीनं चौदा रत्न बाहेर काढले आणि त्यातलंच एक रत्न म्हणजे धन्वंतरी देवता. धन्वंतरी देवता ही आरोग्याची देवता आहे, म्हणून रुग्णालयातील सर्व कर्मचारी अधिकारी आम्ही एकत्र येतो आणि धन्वंतरीचं धन्वंतरी देवतेचं आम्ही पूजन करतो. म्हणूनच मला असं म्हणावंसं वाटतं की धन्वंतरी धन्वंतरी आरोग्याची देवता, धन्वंतरी आरोग्याची देवता, मनोभावे पूजा करून आम्ही दाखवतो एकता, एकता मनोभावी पूजा करून आम्ही दाखवतो एकता. शेवटी मी एवढंच म्हणेल मॅडम की आमच्या सर्व रुग्णालयातील कर्मचारी, नर्सिंग स्टाफ आणि डॉक्टरांच्या वतीने मी म्हणेल की आम्ही प्रामाणिकपणे सांगतो, आम्ही प्रामाणिकपणे सांगतो आजच्या धन्वंतरीच्या पावन दिनी, आम्ही प्रामाणिकपणे सांगतो आजच्या धन्वंतरीच्या पावन दिनी रुग्णसेवा हाच आमचा ध्यास म्हणे, रुग्णसेवा हाच आमचा ध्यास म्हणे. धन्यवाद.